नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या इंटरेस्टिंग अशा एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. हा पुढील भाग म्हणजे दहीहंडीच्या दिवशीचा आहे. दहीहंडीच्या दिवशी नेमकं काय होणार हेच आपल्याला आता इथे पाहायचं आहे. सायली इथे दहीहंडी फोडणार असते. सायली एक एक करून तयारसुद्धा होते आणि एक एक करत सायली दहीहंडी फोडण्यासाठी इथे वरती चढते आणि स्वतःला सावरतच ती दहीहंडी देखील फोडते. सगळेच खूप खुश असतात. वाजत गाजत दहीहंडीचा कार्यक्रम एन्जॉय करत असतात. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा महासंगम असतो आणि अद्वैत कला हे सुद्धा तिथे असतात. जेव्हा मग सायली दहीहंडी फोडण्यासाठी वरती चढते तेव्हा अद्वैतच्या जीवाला धोका असतो. अद्वैतला कोणीतरी गोळी मारलेली असते. सायलीने दहीहंडी फोडल्यानंतर अर्जुन खूप खुश असतो. धावतच तिच्याकडे जाणार असतो, पण मात्र तेवढ्यात अर्जुनचं लक्ष अद्वैतकडे जातं. अद्वैतला असं जखमी झालेलं पाहता अर्जुन खूप घाबरतो. धावतच लगेच त्याच्याकडे जातो आणि अद्वैत घडलेला सगळा प्रकार अर्जुनला समजावून सांगतो. नेमकं आता झालं तरी काय असेल, अद्वैतला नेमकं कोणी मारलं, कोण त्याच्या जीवावरती उठलंय, हे सर्व काही प्रश्न आता आपल्याला पडलेत आणि त्याची उत्तरं आपल्याला हळूहळू मिळणारच आहे. सायलीने दहीहंडी फोडल्यानंतर सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. सगळे दहीहंडीचा कार्यक्रम एन्जॉय करत असतात, म्हणून अद्वैतकडे कोणाचंही लक्ष गेलेलं नसतं, पण मात्र अर्जुनचं बरोबर अद्वैतकडे लक्ष गेलेलं असतं. पूर्णाजी व सगळेच तिथे असतात आणि हा सर्व प्रकार पाहता ते सुद्धा घाबरून जातात. अद्वैतला नेमकं काय झालं असेल, त्याला कोणी मारलं असेल हे काहीच अर्जुनला कळत नाही आणि अद्वैत घडलेला सर्व प्रकार अर्जुनला सांगतो. मग आता मित्रांनो, आपल्याला पुढील भागामध्ये असेच इंटरेस्टिंग ट्विस्ट पाहायचेच आहेत. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. असेच नवनवीन ट्विस्ट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच आहोत. मग त्याच्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.